निलेश चौ <coughs> ऐका, निलेश चौधरी यांचा एक क्वेश्चन आहे की जर एखाद्या मुलीने कोणाचे मन चोरले असेल तर तिला मंचुरियन म्हणता येईल का? सो I think तिला मंचुरियन नाही म्हणता येणार. जर तुम्हाला हवं हवंसं वाटत असेल की तिनं नक्कीच तुमचं दिल चुराया चोरावं किंवा काही, तर तुम्ही तिला म्हणू शकता दिल चुराले ओ जाने वाले, असं तसं म्हणू शकता, पण तिला मंचुरियन नाही म्हणू शकत. मग त्या मंचुरियनची इन्सल्ट होऊन जायची. आवाज कमी येत आहे? ओके ओके. हां, जेवण झालं. बेबी सिटिंग चालू केली काय? <laughs> काय करा. किरण साठे, आवाज कमी नाही. नो बाबू, नाही निलेश दादा, फ्राईड राईस म्हणू शकता आपण. नाही यार, मंचुरियन नाही म्हणू शकत दादा. मंचुरियनचा लई मोठा अपमान होईल. <laughs> गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग सर्वांना. दिल चुरा. प्रीतीताई मला कधी सबस्क्राईब करणार आहे? आ काय रे रुपेश, आ रुपेश दादा, टाक तुझ्या चॅनलची लिंक टाक, आत्ताच करते. हाय निलेश, हॅलो. पिल्लू तू पडणार आहेस, बसून जा खाली. दिल चुरा ले ओ चाहने वाले. फीड खूप कमी आहे, बॅक जाऊन येऊ का?
हम्म. हम्म? काय? कमेंटकडे लक्षच नाही राहत आजकाल माझं. हम्म.
मम्मा.
अं, निलेश दादा, डाकिन प्रकार दुपारी का नाही घेत तू, सांग बरं. <laughs> मनीषा ताईने तुम्हाला रात्री पण सजेस्ट केलं होतं की तो डाकिनीचा एपिसोड दुपारी घेत जावा, रात्री खरंच भीती वाटते. तुम्ही ब्लॉग नाही बनवत का? बनवते ना निलेश दादा. सो मलाही तसंच वाटते यार, तुम्ही ते डाकिनीची स्टोरी सांगणं सुरू केली, निहारिका भलत्याच टाइमला उठणं सुरू झाली निहारिकाचं. जाम भीती वाटते मला. भीड लागायची. हम्म? तुम्हाला काय, तुम्ही डाकिनीची गोष्ट सांगता, तुमची डाकीन सर्व झोपलेली असते. नाही तर रात्रीच मजा येते. सगळे सगळे मूग गिळून ऐकत आहे ना रात्री. ताई, जेवण झाले का? हा रायगडकर दादा, जेवण झालं. तुमचं झालं का नाही? दिल चुरा ले ओ चाहने वाले. काय म्हणताय निलेश दादा, जेवण झालं की नाही? सॉरी हा, उपवास आहे आज. झोप झाली का? कसली झोप भावा, हे कार्ट झोपून नाही राहिलं इकडे ना.